पारंपरिक वेशभूषेत फेर धरून नाचणाऱ्या या महिला होळीचा उत्सव साजरा करतायत. या दृश्यातील हा उत्साह आहे अकोला शहरातल्या बंजारा नगरातला. पारंपरिक डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजानं आपली परंपरा, लोकसंस्कृती आणि वेगळेपण अजूनही जपलंय. हे वेगळेपण अगदी चालीरीती, पेहराव आणि बोलीभाषा या सर्वांमध्ये आलंय. होळी हा उत्सव म्हणजे बंजारा समाजाची दिवाळीच. होळीपासून बंजारा समाजाच्या नववर्षाला सुरुवात होते. बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे सर्व पदर आणि पैलू उलगडणारा उत्सव म्हणजे होळी. मुळात बंजारा समाज महिनाभर होळी साजरी करतो. होळीच्या आधी येणाऱ्या दांडी पौर्णिमेपासून त्यांच्या होळीला सुरुवात होते.
आमच्यामध्ये होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत आनंददायक आहे. आम्ही बंजारा बांधव भगिनींनी आम्ही होळीच्या आधी एक महिना आधी असं अ, पौर्णिमा असते, दांडी पौर्णिमा, त्या पौर्णिमेला आम्ही असं एक अ, खांब ब- रोवतो आणि त्या खांब रोवल्यानंतर त्या दिवसपासून आम्ही एक महिनाभर बंजारा बांधव होळीमध्ये नाच गाणे करतो आणि होळीच्या दिवशी, होळी धुलीवंदनच्या दिवशी आम्ही सगळेजण एकत्रित येऊन नायक कारभारी जे आमचा तांडा असतो त्या तांड्यामध्ये नायक कारभारी एक नायक कारभारीकडे सगळे आसाबी नसाबी हसाबी जातात आणि त्यांची सहमती घेतात आणि सहमती घेतल्यानंतर सगळेजण एकत्रित येऊन धुलीवंदन हा सण अत्यंत उत्साहाने आम्ही साजरा करतो.
या सणाची चाहूल आणि लगबग बंजारा तांड्यांमध्ये होते ती बंजारा लोकगीतांनी. या गीतांना लेंगी गीत असंही म्हटलं जातं. फक्त मौखिक असणाऱ्या या गीतांमध्ये सर्वच विषयांवरची गीतं म्हटली जातात. मग ती बंजारा समाजाचा संघर्ष सांगणारी असो की शिक्षण, व्यसनमुक्ती असो, एखाद्यावर वात्रट टीका करणारीही. बंजारा समाजाच्या होळीत पाल, गेर, फगवा, धुंड अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात. या समाजातल्या महिलाही पुरुषांच्या बरोबरीनं म्हणा की त्यांच्यापेक्षाही जास्त उत्साहानं या उत्सवात सहभागी होत असतात.
बंजारा समाज हा पूर्ण भारत भारतामध्ये विखुरलेला आहे आणि या पूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी बंजारा समाज वास्तव्यात आहे त्या ठिकाणी हा होळी सण खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आणि बंजारा समाजाचा एक विशेष असा आहे की पंधरा दिवसापासून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये हा होळी सण साजरा केला जाते आणि या उत्सवामध्ये महिला, पुरुष, किंवा मुलं हे सर्वच खूप मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग घेतात आणि पंधरा दिवस जशी काही दिवाळी आहे अशा प्रकारे हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
बंजारा समाजाचा होळी उत्सव जवळपास गुढीपाडव्यापर्यंत चालतो. या काळातली बंजारा लोकगीतं त्यांच्या संस्कृतीला समृद्ध आणि संपन्न करणारी असतात. होळीच्या काळात गाण्यात येणारी लोकगीतं आणि परंपरांमध्ये महिलांचं स्थान ठसठशीतपणे समोर येत आहे. बंजारा समाजातील लेंगी गीताला फार महत्त्व आहे. ही फक्त मौखिक गीतं नसून या गीतांच्या माध्यमातून समाज प्रबोधनही केलं जातं. व्यसनमुक्ती, स्त्री भ्रूण हत्या, गावातील तंटा असेल किंवा इतरही काही कारणं यासारखे विषय या गीतांमधून मांडले जातात. बंजारा समाज हा निसर्गप्रेमी सुद्धा आहे, म्हणून या लेंगी गीतांमध्ये वृक्षारोपण, वृक्ष संगोपन याविषयी सुद्धा प्रबोधन केलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक समाज घटकानं हा उत्सव आपल्या वेगळ्या ढंगानं आणि परंपरेनं साजरा केलाय. कधी काळी डोंगर दऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजात होळी म्हणजे आनंदाची पर्वणीच असते, कारण आनंदासोबतच इथं सप्तरंगांची उधळणीही होते. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com.